नागरी, शहरी व ग्रामीण समाज विकास सामाजिक संस्था शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक क्षेत्रात अत्यंत उत्तुंग असे काम करत आहे. आज बुद्ध पौर्णिमेच्या दिनानिमित्ताने मोहने येथे आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. प्रचंड गर्दी हेच संस्थेचे यश, असे स्पष्ट प्रतिपादन ज्येष्ठ समाजसेविका, संस्थेच्या सदस्या सौ विभावरी सिद्धार्थ धाबे यांनी केले.
मी विभावरी धाबे, समाज विकास संस्था, जो जो आपण वरती आपण बॅनर बघता आहे, ते आमच्या संस्थेचं नाव आहे नागरी आणि शहरी समाज विकास सामाजिक संस्था. या संस्थेचे अध्यक्ष श्री सिद्धार्थ धाबे हे आहेत. आणि आज आपण बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आज हा आरोग्य शिबिर आपण मोहने गावामध्ये आयोजित केलेलं आहे. आणि यात आपल्याला उल्हासनगर येथील साई प्लॅटिनम हॉस्पिटल आणि ईशा नेत्रालय यांचं आपलं सहकार्य मिळालेलं आहे. यांनी आपल्याला आज हा हेल्थ चेकअप मोफत आपल्याला अरेंज करून दिलेला आहे. आणि थोडंसं मी सोर्स या संस्थेबद्दल सांगते की ही संस्था 2015मध्ये स्थापन झालेली आहे आणि ही स्पेशली जे बिलो पॉवर्टी लाईन मधले जे मुली आणि स्त्रिया आहेत तिथे काम करते. संस्थेतर्फे आम्ही ब्युटी पार्लरचे क्लासेस, कम्प्युटरचे क्लासेस वगैरे बऱ्याच ठिकाणी आम्ही अरेंज केलेले आहे. आणि आतापर्यंत आम्ही बऱ्याच म्हणजे या लोकांसाठी डेंटल कॅम्प, नंतर I checkup camp आणि हा देखील कॅम्प आम्ही अरेंज केलेला आहे. शिवाय आता आम्ही आंबेडकर जयंतीनिमित्त पण आम्ही म्हणजे बऱ्याच लोकांना पाण्याच्या बाटल्यांचं पण वाटप केलेलं आहे. अशी ही संस्था सध्या कार्यरत आहे. हळूहळू ती आपलं पाऊल इथे रुजवते आहे आणि मला वाटतं आपल्या सगळ्यांची शुभेच्छा आणि आणखी ही संस्था पुढे पुढे कार्यरत राहील.
यावेळी प्रसिद्ध व गुणवंत समाजसेविका, नामवंत अभिनेत्री सौ करुणा दिलीप कातखडे म्हणाल्या, जगाला शांततेचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध पौर्णिमा हा पवित्र दिवस, त्यांच्या संदेशाचे आपण आचरण करूया.
जगाला शांततेचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध. आज बुद्ध पौर्णिमा निमित्त आम्ही इथे मोहने गावामध्ये आरोग्य शिबिर आणि नेत्रदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे आणि इथे नागरिकांचा खूप मोठा सहभाग आहे. इथे एवढं आता तापमान आज खूप असताना देखील सर्व इथल्या नागरिकांनी खूपच सपोर्ट केला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात हे आरोग्य शिबिर चालू आहे. मला वाटतं की भगवान गौतम बुद्धांनी जनतेला की सुखी, समाधानी आणि आरोग्य चांगलं राहण्यासाठी हा संदेश दिलेला आहे. तोच संदेश घेऊन आम्ही हा आजचा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे आणि सगळ्यांचा खूप सपोर्ट इथं असल्यामुळे सर्व नागरिकांना मी धन्यवाद देते आणि आज बुद्ध पौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज ही प्रचंड गर्दी पाहून मन भारावून गेले आहे. बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. यावेळी संयोजक मोहन दाखले म्हणाले, जनतेला आव्हान करेन की या आरोग्य शिबिराचा लाभ सर्वांनी घ्या. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष, समाजसेवेचा दीपस्तंभ, अष्टपैलू व्यक्तिमत्व श्री सिद्धार्थ धाबे, प्रदेश काँग्रेसच्या सन्माननीय वैशाली वाघ, सदस्य श्री सुनीत धाबे, श्री कल्याण आव्हाड, श्री बबन पगारे, श्री राहुल कांबळे सह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रारंभिक पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन झाले. सदरचे शिबिर सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटल व ईशा नेत्रालय यांचे सौजन्याने आयोजित करण्यात आले होते.
या ठिकाणी समाजसेवक माननीय हेमंतजी या ठिकाणी उपस्थित आहे. काय सांगा?
आपण हे शिबिर पाहायला गेलं तर सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटल, उल्हासनगर 3 या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेमधून सर्व गोष्टी मोफत केले जाते, जसे angiography, angioplasty, bypass, stone, kidney stone, ortho surgery, fracture surgery, 2D echo, sonography या सर्व गोष्टी मोफत केल्या जातात. माझं नागरिकांना एवढंच आव्हान आहे की आपल्या परिसरात गरजू व्यक्तींना जर गरज असेल तर त्वरित सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटल, उल्हासनगर 3 या ठिकाणी येऊन आपले आरोग्यविषयी मोफत होईल.
या ठिकाणी आज सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटल आणि ईशा नेत्रालयाच्या वतीनं बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने एक आरोग्य शिबिर ठेवत आहात आणि जनतेचं आरोग्य चांगलं राहो हे आज पवित्र काम करत आहात. मी सर्व आदरणीय करुणाताई कातकडे असतील, त्याचप्रमाणे आदरणीय विभावरीताई असतील आणि आदरणीय हे साहेब असतील, हेमंत साहेब असतील, या सर्वांना धन्यवाद देऊन या ठिकाणी मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
Bureau report, Maharashtra Navsphurti TV news, N 24, Kalyan.
Preview.